चीनपासून सुरू झालेल्या कोरोनाने थोड्याच दिवसात सगळ्या जगाला व्यापून टाकलं होतं. मागच्या 100 वर्षात जगात आलेली सगळ्यात मोठी महामारी ती होती, ज्यामध्ये कोट्यावधी लोकांचा जीव गेला. त्यामुळे कोणत्याही विषाणूचा प्रादुर्भाव पसरल्यावर सगळं जगच एक प्रकारे अलर्ट मोडवर आजकाल जातं. अशात केरळमधून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. ब्रेन इटिंग अमिबाने आतापर्यंत 19 जणांचा बळी घेतलाय. हा कोणता सूक्ष्मजीव आहे जो नाकावाटे शरीरात जाऊन मेंदू खातो? जाणून घेऊया संपूर्ण माहिती. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं युट्यूब चॅनेल maharashtra katta. आतापर्यंत 69 असे रुग्ण केरळमध्ये आढळून आलेत ज्यांना Brain Eating Amoeba, ज्याला निग्लेरिया फॉलेरी असं म्हणतात, याचं संक्रमण झालेलं आहे. विशेष म्हणजे जो कोणी या आजाराने संक्रमित होतो त्यापैकी 97% चान्सेस असतात त्याचे मृत्यू होण्याचे. म्हणजे आजपर्यंत जगात ह्यामुळे संक्रमित झालेल्या प्रत्येक 100 लोकांपैकी 97 लोकांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे केरळमध्ये सध्या तणावाचं वातावरण आहे. तसं याचं संक्रमण होण्याची शक्यता खूप कमी असते, पण झाल्यावर वाचण्याचे चान्सेस सुद्धा अगदी नगण्य. या मेंदू खाणाऱ्या अमिबामुळे केरळच्या कुन्नूर येथील 13 वर्षीय दक्षिणाचा मृत्यू झाला होता. ती मुन्नूरला शाळेच्या सहलीला गेली होती, तेव्हा त्या ठिकाणी एका स्विमिंग पूलमध्ये पोहायला गेली होती. त्याआधी 5 वर्षीय फतवा या मल्लापूरमधील मुलीचा याच अमिबामुळे मृत्यू झाला होता. 1 मेला ती तिच्या घराजवळ असलेल्या कालाकुंडी नदीत नातेवाईकांबरोबर आंघोळीला गेली होती. नंतर 10 मेला ती वारंवार बेशुद्ध पडू लागली आणि उलट्या करू लागली. एक आठवडा तिच्यावर उपचार सुरू होते, त्यानंतर तिचा मृत्यू झाला. अशा 19 घटना केरळमध्ये घडल्या आहेत. चला तर मग समजून घेऊ याचं संक्रमण कशामुळे होतं. प्रायमरी अमिबिक मेनिंजिओ सिफॅलिटिस हा संसर्ग नेग्लेरिया फॅलेरी या मेंदू खाणाऱ्या अमिबामुळे होतो. मिळालेल्या माहितीनुसार हा अमिबा कोमट पाण्यात, नदी आणि तलावात आढळतो. हा अमिबा कायम नदी, तलाव आणि अस्वच्छ स्विमिंग पूलमध्ये आढळतो. या ठिकाणी आंघोळ केली तर नाकावाटे तो शरीरात जाण्याची शक्यता अधिक असते. हा अमिबा नाकावाटे मेंदूत जातो आणि मेंदूतल्या पेशी खायला सुरुवात करतो. सुरुवातीला ताप, डोकेदुखी, उलट्या अशी लक्षणं दिसतात आणि रुग्णाचा मृत्यू होतो. महत्त्वाचं म्हणजे हा पाणी पिल्याने मेंदूत जाऊ शकत नाही. फक्त अशा पद्धतीचं खराब आणि त्या ठिकाणी विषाणूंनी असलेल्या ठिकाणीच पोहायला गेलं तर तो नाकावाटेच मेंदूपर्यंत जाऊ शकतो. अशा पद्धतीने पाणी पिल्याने किंवा हा आजार झालेल्या व्यक्तीच्या संपर्कात आल्याने त्याचा संसर्ग होत नाही. त्यामुळे त्याच्या रुग्णांची वाढ जास्त झपाट्याने होत नाही. अमेरिकेत प्रत्येक वर्षी सरासरी 10 जणांना हा आजार होतो, ज्यातल्या बहुतेकांचा मृत्यू होतो. संसर्ग झाल्याच्या 5व्या दिवसानंतर तो व्यक्ती कोमात जातो आणि 18 दिवसात त्याचा मृत्यू होतो.
आता याच्यापासून बचाव करायचा असेल तर काय करावं लागेल? तर आपल्या भागात याचा प्रादुर्भाव झाला तर जिथं पाणी साठून राहतं, उदाहरणार्थ तलाव, स्विमिंग पूल किंवा नदी देखील, त्या ठिकाणी पोहायला जाणे टाळले पाहिजे. जगात याच्या केसेस खूप कमी असल्या तरी याच्यावरचा उपाय अजून तरी सापडलेला नाही. त्यामुळे यामध्ये मृत्यू होण्याचं प्रमाण सर्वाधिक आहे. त्यामुळेच केरळमध्ये हा वाढू लागल्याने सगळेजण चिंतेत आहेत. आता केरळ सरकार याच्यावर खूप गांभीर्याने उपाययोजना करत आहे, म्हणून यातला मृत्यूदर त्यांनी खूप कमी ठेवण्यात यश मिळवलंय. तरीही लोकांमुळे भीतीचं वातावरण आहे, कारण याचं निदान होण्याच्या आतच लोकांचा मृत्यू होत असल्याने अनेक अफवा पसरतात. जसं कोरोनात सुरुवातीला लोक सॅनिटायझर पित होती, अगदी तसंच काहीच. मंडळी, तुमचं या सगळ्यावर काय मत आहे कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.